तर ग्रिल तंदुरी आलेली आहे. सध्या आम्ही पोचलो आणि ग्रिल तंदुरी. तर मित्रांनो, आता दुसरी ऑर्डर आलेली आहे तंदुरी Chicken. मग तर मित्रांनो, आमची नेक्स्ट ऑर्डर आलेली आहे शेर्पा राईस. आणि तर मित्रांनो नमस्कार, संध्याकाळचे 6:15 झाले. आजचा दिवस आम्ही लोक आता चाललो आहे बाणकोटला. बाणकोटला एक फेमस असं रेस्टॉरंट आहे जिथे तंदुरी वगैरे छान भेटतं. का तंदुरी आणि
तंदुरी शोरमा, खूप चांगले चांगले आयटम भेटतात.
तंदुरी शोरमा वगैरे इथे आपल्या बाणकोटला खूप चांगले चांगले आयटम भेटतात. तर ते आता आम्ही टेस्ट करायला चाललो आहे. तर आजचा आता व्लॉग जो असेल तो Food व्लॉग असेल. तर तिथे कसं जायचं आहे आणि कुठे आहे ते दुकान आणि टेस्ट वगैरे तुम्हाला सांगू आणि प्रोडक्ट पण दाखवू तुम्हाला कसं आहे काय आहे. तर सोबत राहा माझ्याबरोबर. माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. इथून मी आणि मनीष चाललो आहे आणि तिकडे जिनेश आणि नीला आहे. तर आम्ही सगळे सोबत आता एकत्र जाणार आहोत. तर सोबत राहा माझ्याबरोबर. तर आता सध्या आम्ही निघालेलो आहे. पुढे आम्हाला निल्या आणि जिन्या जॉईन करेल. तर केळशीतून बाहेर पडल्यावर कसं जायचं बाणकोटला तुम्हाला तो स्पॉट दाखवू आम्ही. तर मित्रांनो, आता सध्या आम्ही विश्वेश्वर प्रसन्न या मंदिरकडे पोहोचलेलो आहे आणि इथून आता निघतोय आम्ही बाणकोटला. तर मित्रांनो, सध्या केळशीला पोहोचलेलो आहोत आणि केळशीमधून आता बाहेर निघतोय आम्ही. केळशीमधून आता बाहेर निघतोय आम्ही आणि केळशीतून बाहेर निघून बाणकोटला रस्ता जातो. एक वरती केळशी फाटा आहे, तिकडून लेफ्टला जायचं आपल्याला. तो रस्ता जातो बाणकोटला. तर पुढे बघा जिने आणि निलेश आहेत, ते आम्हाला भेटलेले आहेत. आता हा आमचं आता सरकारी हॉस्पिटल येईल. हा बघा आमचं सरकारी हॉस्पिटल.
कसं आहे, ह्यामध्ये मी आमचा बोलतो याचं कारण म्हणजे 25 ते 30 वर्ष या गावी येतोय मी. भले ते माझं गाव नाही, पण मी ह्याच गावी येतोय आणि आपलं गाव मानतो. त्यामुळे हे आमचं गाव आहे असं मी हमेशा बोलतो आणि असंच बोलत राहील. तर मला हे आमचं गाव वाटतं, त्यामुळे मी आमचं गाव बोलतो. ज्याला आमचं मानतो, भले माझ्या आत्याचं गाव आहे पण मी आमचं मानतो, हे माझं गाव आहे. ठीक आहे मित्रांनो, निसर्ग बघताय कोकणातला. तर मित्रांनो, सध्या आम्ही रावतोली कवडोलीच्या इथे पोहोचलेलो आहोत. पुढे गाव आहे, सावकाश वाहने चालवा. हे रावतोली कवडोलीच्या इथे पोहोचलेलो आहे आम्ही. आता इथून पुढे चाललोय. तर मित्रांनो बघा मांदिवलीचा ब्रिज, मांदिवलीत पोहोचलेले आहोत आम्ही. बघा मांदिवली, रस्त्याची अवदशा बघा. कुठलाही रस्ता कोकणात बरोबर नाही आहे. कुठलाही रस्ता, कुठेही जावा कोकणात तुम्ही, मेन हायवे देखील एवढे खराब झालेले आहेत आणि सरकार कॉन्क्रिटीकरण करून देणार होते पण ते देखील खराब आहेत. हे मांदिवली गाव आहे.
बघा, हे मांदिवली गाव आहे पूर्ण. हा दाखवतो. तर हा बघा, आता हा मांदिवलीचा ब्रिज लागला आहे. आता मागे गेल्या 1-2 हफ्त्यापूर्वी इकडे पाऊस एवढा पडलेला आपल्या कोकणात, तर पूर्ण आहूर आलेला त्या ब्रिजला. पाणी इथपर्यंत होतं. या रिक्षा उभी आहे, इथपर्यंत पाणी होतं आणि ब्रिज क्रॉस करून तुम्ही जाऊ नाही शकत एवढं पाणी होतं. आता हा ब्रिज बघताय तुम्ही, हे बघा साईडला ही नदी, ही नदीच्या वरती पाणी वाहत होतं ब्रिजच्या वरती. भरपूर आहूर आलेला आणि या नदीमध्ये मगरी आहे, त्यामुळे या नदीमध्ये तुम्ही जाल तर लक्षपूर्वक. पूर्ण आहूर आलेला आणि इथपर्यंत पाणी होतं, गाडी कुठलीच पास होत नव्हती. पाणी जेव्हा कमी झालं तेव्हाच गाडी पास झाली. आणि हा बघा, हा लेफ्टला रस्ता जातो, इथपर्यंत पाणी होतं. हा लेफ्टला रस्ता जातो जावळ्याचा फाटा आहे तो. तर मंडळी आता हे बघा, फाटा केळशीचा पुढेच आहे आणि हे MICBचं ऑफिस. आणि आता पुढे हा बघा हा फाटा आहे. हा लेफ्टला आम्ही जाणार आहे, लेफ्टला Bankot आणि राईट साईडला देवारे, मंडणगड, मुंबईचा रस्ता. तर राईटला मुंबई गाडी जाते आणि आम्ही लेफ्टला बाणकोटला चाललो आहे ह्या साईडला. तर आम्हाला बाणकोटला जायचं आहे. तर हे बघा आम्ही लेफ्ट मारलेला आहे आणि इथून आता सरळ सरळ बाणकोटला निघणार आहे आम्ही. ते जे हॉटेल बोललो त्या हॉटेलमध्ये जाणार आहोत तिकडे. आणि स्वादिष्ट जेवण कसं आहे तिकडे तुम्हाला देखील दाखवू आम्ही. तर सध्या आम्ही आता पोहोचतोय तिकडे, तर सोबत राहा माझ्याबरोबर. तर हे बघा, हे गोकुळ गाव आहे मित्रांनो. ही बाणकोटची खाडी आहे. हे बघा, थोडं पुढे जाऊन आपण अजून क्लिअर काढूया.
थोडी मोठी आहे, थोडी मोठी आहे.
हा हा, एकदम ह्यूज अशी, एकदम भली मोठी आहे खाडी. हे बघा, उमरोली वेळास Bankot 10 किलोमीटर आहे, वेळास 13 किलोमीटर आणि Bankot किल्ला आहे या साईडला.
तरी बघा बाणकोटची खाडी केवढी मोठी आहे, अगदी भरी मोठी खाडी.
काय रे निल्या,
ते दिनेश चिलबे आणि निलेश केळशीकर,
त्याला लागते थंडी.
हे मनीष लोखंडे आणि समीर विश्वास खैरे. बघा ही बाणकोटची गली. तर मित्रांनो हे बघा शिपोळे गाव आलेलं आहे, बाणकोटला जाताना लागतंय. शाळा देखील आहे, शिपोळे शाळा नंबर 1. हा हळू. तर मित्रांनो बघा सुंदर असा धबधबा बाणकोटला जाताना रस्त्यात लागलेला आहे आपल्याला. सुंदर आपलं कोकण. तर मित्रांनो बाणकोटला आम्ही पोहोचलेलो आहोत सध्या. आणि आता जो पुढे रोड तुम्ही बघता बघा, हा राईटवाला रोड हा जातो जेटीकडे आणि हा सरळ आम्ही त्या हॉटेलमध्ये चाललो आहोत.
हा रोड जातो जेटीवर, Bankot गावामध्ये, Bankot गावामध्ये.
तो रोड Bankot गावात जातो हा रोड. तर अजून एक सुंदर असा धबधबा बाणकोटचा बघा, सुंदर आहे. बाणकोटमधून ती जेटी निघते आणि श्रीवर्धनला जाते. आणि सध्या आता आम्ही Bankot गावात चाललो आहोत. हा रस्ता गावात जातो आणि ते हॉटेल देखील Bankot गावात आहे. तर मित्रांनो आम्ही आलेलो आहोत बाणकोटमध्ये. तर मित्रांनो सध्या आम्ही पोहोचलेलो आहे बाणकोटमध्ये. बघा हे खाबासा हाऊस आहे. इकडे आमचा प्लॅन झालेला जायचा आणि इकडे आम्ही चाललो आहे आतमध्ये तंदुरी वगैरे खायला. आणि अजून 2-3 आयटम आहेत राईसचे, ते देखील आम्ही टेस्ट करणार आहोत. ते बघा हे आहे खाबासा हाऊस. तर बाणकोटला आलात तर तुम्ही या खाबासा हाऊसमध्ये नक्की या. हे बघा तंदुरी वगैरे आहे इथे, शोरमा.
बाहर का था उसका, अभी नहीं मेरे पास.
तर मित्रांनो, सध्या खाबासा हाऊसमध्ये आलो आहे. हे बघा, हे ग्रिल Chicken आहे आणि हे तंदूर Chicken. तर ग्रिल तंदुरी आलेली आहे. सध्या आम्ही पोचलो आणि ग्रिल तंदुरी खातोय.
Grilled chicken.
Grilled chicken tandoori, grilled chicken आहे. बघा, जिनिया, मी, नील्या, मनीष.
ठीक आहे ना?
तर ग्रिल Chicken तंदुरी खातोय आता.
नाही, आता आता
तर मित्रांनो, आता दुसरी ऑर्डर आलेली आहे तंदुरी Chicken. मगाशी जे होतं ते ग्रिल Chicken होतं, हे तंदुरी Chicken आहे. बघा, आम्ही चालू आहे परत एकदा तंदुरी Chicken. तर ग्रिल Chicken खूप छान होतं आणि तंदुरी Chicken देखील टेस्ट केलं, एक नंबर आहे. म्हणजे टेस्टच्या बाबतीत दादाचा कोण हात नाही पकडणार, चांगली टेस्ट आहे. तर Bankot ला आलात की नक्की ह्या खाबासा हाऊसमध्ये नक्की या. तर मित्रांनो, आमची नेक्स्ट ऑर्डर आलेली आहे शेर्पा राईस आणि आता आम्ही टेस्ट करणार आहोत शेर्पा राईस.
कर ना डिवाइड. त्याला डोक्याला ताप घेतो. ही चटणी हे.
हे बघा, अगेन चार जण आम्ही, जिन्या, निल्या,
अर्धा मोठा पाहिजे मला. दादा, स्पून दे ना, चार स्पून दे ना.
मनीष. हे शेर्पा राईस आमचा.
दोनच दे, चार काय करायचे?
Chicken तंदुरी एक नंबर, ग्रिल तंदुरी एक नंबर.
आता कसा तुला जमतंय बरोबर?
आता शेर्पा राईस खाल्ल्यानंतर तुम्हाला मी टेस्ट सांगतो शेर्पा राईसची. तर मित्रांनो, इथे दुकानाचं जे नाव आहे शॉपचं खापसा हाऊस, त्याच नावावरती खापसा राईस आहे, तो पण देखील चांगला आहे, पण तो आता आज अवेलेबल नव्हता, त्याच्यामुळे आम्ही आज शेर्पा राईस घेतला आहे. आमचे पोलीस पाटील बघा चालू आहेत खायला आणि हे देखील पोलीस पाटील आहे जिनेश चिलबे आणि नील्या आणि मी, आम्ही चौघा आता खापसा राईस नाही खाल्ला आहे, पण शेर्पा राईस ट्राय करू, बघू कसा लागतो.
हे पोलीस पाटील नाही.
तर मित्रांनो, खापसा हाऊसमध्ये आम्ही आलेलो आहे Bankot मध्ये. हे बघा, हे इब्राहिम आहेत, इब्राहिम आहेत खापसा हाऊसचे ओनर. तर इब्राहिम, म्हणजे आम्ही आलो, आम्हाला टेस्ट एकदम छान वाटली. पहिलं तर एक ग्रिल्ड तंदुरी दिलेली, ग्रिल Chicken दिलेला, तो पण छान होता. तंदुरी देखील छान होती आणि आम्ही शेर्पा राईस घेतला, तो देखील छान होता. तर हे एक्झॅक्टली Bankot मध्ये गावात आहे, बरोबर ना?
हां, तर बाणकोटमध्ये गाव.
बाणकोटमध्ये एंट्रन्सवरच आहे आमचं हॉटेल, खापसा हाऊस करून.
अच्छा, एंट्रन्सवरती. ओके, कधीपासून आहे आपलं हे हॉटेल?
ते म्हणजे आता नाहीतरी आम्हाला 8 महिने झाले.
8 महिने. चांगला, पण टेस्ट चांगली आहे. तुम्ही सर्वांनी नक्की या, टेस्ट खरंच खूप चांगली आहे.
Thank you, thank you. तुम्ही आल्याबद्दल तुमचा पण धन्यवाद.
आम्ही लोक केळशीवरून आलो आहे. हां, thank you, thank you.
आम्हाला दुपारीच फोन केले होते बुकिंगसाठी, मी बोललो या भेटेल आपल्या इथे सर्व अवेलेबल असतं.
हां, बरोबर बरोबर, चालेल चालेल, अवेलेबल आहे. बरोबर, ठीक आहे. केळशीवरून आलो आम्ही, आम्हाला टेस्ट बघायची होती, कारण टेस्ट मनीष आणि या लोक आलेले, तर त्यामुळे टेस्ट बघायची होती, टेस्ट करायची होती. तर टेस्ट खूप छान होती, तुम्ही सगळ्यांनी या. आणि अजून आपल्याकडे हा खापसा राईस पण आहे ना, तो आज अवेलेबल होतो, ऑर्डरवर बनवतो.
हां, खपसा राईस वगैरे म्हणजे ऑर्डरवरच बनवतो.
ओके ओके, ठीक आहे. चल, thank you so much. तुम्ही सर्वांनी या, बाणकोटला आला तर या हॉटेलमध्ये नक्की या. खूप छान टेस्ट आहे आणि रिजनेबल आहे, काय एवढं काय महाग वगैरे नाही, पण छान टेस्ट आहे, नक्की या सर्वांनी. ठीक आहे, सर्वांनी या. तर मित्रांनो बघा, माझ्या मागे जे आहे ते खाबसा हाऊस आहे आणि खूप सुंदर जेवण आहे या ठिकाणी. बाणकोटच्या एक्झॅक्टली गेटवरतीच आहे आणि गेटवरतीच आहे, म्हणजे गाव स्टार्ट होतं त्याच्या आधीच आहे खाबसा हाऊस करून. नवीनच उघडलं आहे, पण टेस्ट बीस्ट खूप छान आहे, मस्त आहे, आम्हाला सगळ्यांना आवडलं. तुम्ही देखील या, ट्राय करा, ठीक आहे. आणि आजचा हा जो फूडचा ब्लॉग आहे, जो आपण केळशीवरून निघालो आणि इथे आलो आहे बाणकोटमध्ये जेवायला आपण. आजचा फूडचा ब्लॉग इथे संपवतो आहे मी, ठीक आहे. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. जेवढे तुम्ही सबस्क्राईब कराल तेवढा मला ऊर्जा भेटेल अजून सुंदर व्हिडिओ बनवायची. तर आता मी आहे 3 दिवस गावाला, तर रोज असेच व्हिडिओ टाकत जाईल. तर माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. तुर्तास इथेच थांबतो. आपल्या आईवडिलांची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.